नमस्कार मंडळी, मी स्वप्नील कडू तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि शेतीची कामं काय संपत नाही ना, तर अशी खूप सारी कामं असतात. तर आजचं काम आहे पातेरी जी जमवलेली असते ना ती घेऊन शेतावर घेऊन जाण्याचं. तर सगळ्या आमच्या डालेकऱ्या बायका आहेत ना त्या आल्यात आणि ही माझी आहे दुसरी खेप. म्हणजे कामावर गेलो सकाळी आणि लगेच पटकन आलो, हजेरी लावून आलो आणि पातेरी टाकेन. पातेरी टाकून झाली की पुन्हा कामावर जाईन. तर अशी असणार आहे ही संपूर्ण व्हिडिओ. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. याला आम्ही डालगा बोलतो आणि डालग्यातून पातेरी घेऊन जातो शेतावरती. हा समोर इकडे शेत आहे. ओ ताते, रामकृष्ण हरी. काजू गेलो की बॅग बिग घेऊन?
हो. ते काय बरी पडली, काखे लावले की हात मोकळे जातात ना.
हो. इकडे बघा तरवा लागला आहे आणि रस्त्याच्या बाजूला असं म्हणजे गणेश नगरचा स्टॉप आहे, त्याच्या बाजूला आमची एक जमीन आहे पूर्ण उतारामध्ये अशी. आणि तिथे आईनी पंचकल्याबाईंनी पातेरी जमून ठेवलेली, त्यातून मी एक डालगा टाकून आलो आहे, एक खेप. आणि आता ही माझी दुसरी खेप आहे. समोर ह्या साईडला जे आहे ना माड माड वगैरे दिसतं, तिकडे आमचं गाव आहे आणि पूर्ण उतरंडीचा भाग आहे. भरलाव काय? ओ काकी.
डालगा घेऊन यायचं.
हा
हा डालगा टाकला की डालगा घेऊन या ना, इथं बघा आहे रामभवनच्या तिथं.
कुठं?
तुम्हाला जरा डालगा घेऊन या. राज आमची कोसलायची लुकलायची व्हिडिओ मध्ये
नाही रास कोसळणार.
हा? हो.
मी आता इथंच जमवतेस ना? काय? मी आता इथंच घेतेस ना.
आई झाड तोडलेलं ना एकदा? ही झाडं एकदा तोडलेल ना?
दरवर्षी तोडते.
ते वाढले बघ केवढे. चला.
चप्पल काढ इथं नाही तर.
हा
चप्पल इथं काढ.
हा इकडे शेत आहे आणि इकडे बायकांनी मातीसुद्धा पाडून ठेवले. आई आणि फणसाखाल्या बहिणीने इकडे पाडले, परत या चारामध्ये पाडले. आणि हा जो मी पहिला डालगा आणलेला, आणून टाकलेला, पहिली खेप आणलेली, तर हा आहे इकडे. असं मध्ये मध्ये टाकायचं. हा ही मी दुसरी खेप टाकलेली आहे. आणि आमच्या तिथे ना, म्हणजे तिथे पाते जमत आहेत, ते दोनच डालगे आहेत. अजून एक डालगा हवा आहे, तो तिकडे घरं आहेत तिथे असेल, तर तो घेऊन यायचा आहे. आणि मग फणसाकाला वहिनीसुद्धा खेपेला येतील असं वाटतंय. मंडई, आपल्या कोकणामध्ये शेतीची जी कामं असतात ती वर्षभर काय संपत नाही. म्हणजे कवल तोडणी झाली की नंतरला मग कवल उतरून शेतात नेण्याचं, गवत कापणे असेल किंवा पातेरी जमा करणे असेल, अशी वर्षाच्या 12 महिने त्या शेतीची कामं ठरलेलीच असतात आणि खूप मजासुद्धा येते. ओ अध्यक्ष, अध्यक्ष येऊ काय? गवतात पातेरी मिक्स केले काय? अरे वा, आ हो,
नाही बोलतो. हम्म, हम्म.
त्याला वलवायचं ना.
ते हे काय केलं त्यातले शिराट
काय शिरा ते हाय तिकडं आहे. मेरे काही चप्पल फसवते मला. जाऊ नको.
गेला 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 गेला. शाबास शाबास.
मस्त फोटो काढला झाला. शूटिंग मस्त झाली.
नाही तर काय, एवढी मेहनत केलं.
डायरेक्ट सोडला काय मसने, डायरेक्ट सोडला.
आ? अगं डायरेक्ट कुठे सोडला? मी ह्याला टेकून ठेवलेला आणि मी म्हटलं तिकडनं जमवू दे.
फेकून तरी कुशीत ठेवला होता.
तुला वदवस्ता.
एवढी केलेली मेहनत फुकट.
जाशील तू पण खाली.
हो.
त्यांचे दांडगा लावा.
सोडा परत. नशीब, नाही तर खाली आमच्या काजूचा जाऊन आणायला लागलं असतं. गोणीवर चढते तरी.
बाप, इकडे खाली आहे बघा, पाय हातात कसे ते गोणी इथं पायच आवरत नाही.
तर मंडळी, बॅग घेतली आणि ही आमची आहे शेवटची खेप. बायकासुद्धा येत आहेत आणि आज जवळजवळ 10-12 खेपा जास्त टाकल्या डाळे घ्यायच्या.
मी सांगितलं बरोबर म्हणून अंदाज.
सगळ्यांना लहान वाटतं. इकडे घे, इकडे घे.
डालकी तशीच भरून आणलेली ना.
हो, <laughs> हलकी हलकी होती शाप.
मग मग तीच सांगते का, डालकी तशीच भरून आणलेली ना.
हा शेवटचा थोडासा जड होता.
मरून जा. भरून आली का अर्धी आली. ठेवायला तिथं जागा नाही ना. लेक माझा आला म्हणून तेवढी ते.
हो बाय, तुला लेट आला होता म्हणून मी आली थोडी. माझा तिरंगा गेलाच तिकडे.
अ?
माझा तिरंगा त्याच्यातच गेला कुठे तरी.
आणि माझा
हाय, तो हातात आणलेला, तो धावून ते घालग्याचा तो आईचा होता, माझा त्या डालग्यामध्ये होता.
तू हातात ना आणलास ना तो माझा. त्याचा कोणता पडलाय तिथे?
हा घरी घ्यायचा आहे ना, वाट बघत बसत नाही काय तो.
नाही बघायला.
तर मंडळी, शेतावरती पातळी टाकून झाली आणि आम्ही कुठून आणली ते सुद्धा तुम्ही पाहिलेले आहेत. आणि आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगाल हीच अपेक्षा करतो. आणि संध्याकाळी माती फोडतील, म्हणजे तरव्यासाठी जी माती लावतो ना ती फोडतील. आणि उद्या सकाळी लवकर पहाटे ती माती आपण जे आता पातेरी अंतरली ना त्याच्यावरती माती अंतरणार. तर अशी असणार आहे आजची ही व्हिडिओ. तर आजची व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये इथे थांबतोय. Bye bye.